काकी नमस्कार.
गहू येते.
हा.
अस्वली आपल्या इकडे एवढे एवढे येत नाहीत, आपल्या लांब असतील बाहेर.
येत्यात पण लांब आहेत आहेत यात.
हा.
पण आपल्या रानात गेलेल्या माणसांना गावत असते.
आम्हाला हा.
आम्ही आता घरातच असतो, आम्हाला काय माहिती बाहेर.
पण खरंच 6:30 नंतर कोण बाहेर नाही निघत ना?
नाही नाही.
नाही नाही.
का जनावरांचा आवाज बिवाज येते का रातचं?
आता आवाज रातचं कशाला ते देते, ते खाणार फिरणार जाणार आहेत ना.
गुपक्याने.
म्हणजे आपण आपली काळजी,
माणसं आपली घरात असते तर मग ते आम्हाला काय करते ते?
हो. माणसाला बी होऊनच जाणार ते.
हो.
माणूस चाहूल बंद झाली. किती हत्या करणार असे आहे.
हो.
म्हणजे तिथं बिहार राहतच आहे ना.
तर
आमच्या
संध्याकाळी जर काही इमर्जन्सी पडली एखाद्याला दवाखान्यात बिखान्यात जायचं, मग कसं करतो?
काय गाडी बोलवून फोन करून.
मग ते काय गाडी आहे की गाडी असते.
म्हणजे सोय आहे तेवढी सगळी
आता रस्ता झालाय ना ह्यो आता डांबर, नाही तर कुठला रस्ता, ह्योच रस्ता आता गाडी आहे इथं.
आता सुई आहे. ह्यांचीच गाडी आहे आता.
तुमचीच का?
ह्यांचीच जीप आहे. हा. खाली गेली आहे जीप आता.
अरे वा, म्हणजे तुमची गाडी आहे म्हणूनच जुळतंय इथे, आहे ना काकी?
होय. मग तर मग अवघडच.
तसं अवघड नाही तिथं राहायचं. मला वाटतं यंग पोरं कोण राहणार नाही तिथं, आहे का नाही नवीन पिढी
नाही नाही, सगळी मुंबईला आहे ते.
नाही नाही नाही. पोरं वाईच नाही तिथं.
तिथे शाळा नाही, काही नाही, ती शाळा
लय पोरं आहेत.
येते ती का सणासुदीला?
हा, पाडव्याला येणार.
येते ते पाडव्याला,
शिमगा.
माणूस वारलं येणार.
शिमग्याला,
हम्म.
काय गावात असन कार्यक्रम तेव्हा येणार.
दसऱ्याला येते ते.
मग सगळी येतात. तुमच्या वारंगीची पोरं बाळा आमच्या
तशी या गावात किती जण राहतात सगळी मिळून?
इथं जनता घर तुम्हाला दिसत नाही.
घर आहे तर लांब लय खाली आहेत पाऊस या झाडामुळे
पण मत किती?
राहते ती किती जण?
दिसत. आ
मत किती 200-250 पडलं वाटतं. मतदान.
दोन मत अडीचशे असले तर त्यातली कामाला असले तर इथं दोघं तिघ जण राहणार असतील घरातली.
नाही तसे इशेक माणूस आहे
नाही. प्रत्येकाच्या घरी एक माणूस आहे.
हाय सगळे मिळून गावात अख्खे 20 एक माणूस
इशेक माणूस इथं इशेक.
हा हा.
सगळे आता ह्या टायमिंगला गुरं चारायला
हा
हो, गुरात नाही.
सगळी.
बाहेर हा. आणि घरी असली का नाही बाळा तर कुणीकडं होय.
एक एक माणूस आहे की दोन दोन माणसं आहेत सगळ्या घरात ना. मसरा बशी एक एक गेलंय कुठं, कोण खाली मुरगीरला गेला असेल,
या कोण लाकडाला गेला असेल
हा,
कोण लाकड फाट्याला
कोण.
म्हणजे या टायमिंगला तुम्ही गावला म्हणणार तर कोण गावत नाही दुपारी
गेला असेल.
हा
नाही नाही,
टायमिंगला गावात अख्खा गाव बंदच.
कोण कोणी होय.
बंद.
हो, कोण कोण असतील की अशी.
येते ते की संध्याकाळी 4-5 वाजता घरात.
इकडं वरती एक म्हातारी आहे तिथं वरती.
त्यावरती दोघी जण आहेत दोन घरात, आम्ही इथे दोन घरात आहे.
हो. आणि
होय, म्हणजे जास्त.
खाली शाळेपाशी खाली एक मावशी आहे.
तिकडं खाली एक दोन असतील.
हा, म्हणजे जर गावली तर चुकून, नाहीतर बाकी सगळी जनावरातच जातात.
हा होय अशी.
हो,
किती लांबपर्यंत जातात जनावर चारलं का बरं जात जातं जंगलात?
जंगलात ते गुरं जाते ना त्यांना माहिती, जंगला लांब जाते तशी.
का आम्हाला ठावी मी कधी आपण नाही मारत, मी आपली घरीच असते.
होय का?
आता इथनी पुढे गेलो तुम्हाला हुंबार नाही भेटत, त्याच्यामध्ये असं जंगलच आहे, त्यात गुरं जातात.
हो,
म्हणजे इथं पुढं गाव आहेत अजून?
आमची पाणी आहे.
गाव आहे तर इथनं पुढं खाली काय राही उंबारणी आहे.
आता तुम्हाला गावाची करावं लागते. हुंबारणं तुम्हाला
मग डायरेक्ट तिथनं पाटणच उतरायचं खाली.
हो हो,
सांगते आता, खुद्द हुंबारणं एक, कायर दोन, दुसरी हा मराठे कायर तीन,
अशीच आहेत सेम गाव जंगलातलीच?
हो.
आंबघर चार, गोकुळ पाच. मग तुम्हाला गावाला गावात चिकटत गेल तुम्ही कुणी उलट आलाय.
मग तिकडे खाली मुरगिरला तुम्ही जाणार, मग तिकडे कुठं पाटणला.
उलट आलो का?
हो,
हा इकडे गाव नाही.
लय जंगल लागलं उलट मला.
हा ते फक्त तुम्हाला वाल्मिकची देवी तेवढीच गाव भेटली असेल.
उलट म्हणजे तुम्ही त्या साईडनं आला ना.
तिला पाया पडून आलो बागजाई देवीला,
हा ती काय तुम्हाला भेट लावणार नाही.
<laughs>
म्हणून तर पाया पडून झालो.
हा ती सर्वालाच ओके आहे, ती आपलीच आहे ती देवी.